हो हे व्हॉट्सअप गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. So guys, good evening. Vlog थोडा लेट चालू, लेट म्हणजे खूपच लेट. काय विषय माहिती आहे का? थांबा जरा बसून सांगतो. ते विषय आला असा, सकाळी गेलो कॉलेजला, ब्लॉग चालू करणार की जाऊ दे, नंतर तो कॉलेजमध्ये पोचल्यावर करा. कॉलेजमध्ये पोचलो तर लेक्चर होता मोठा, तर तो एक वाजता कापला. मग नंतर जरा कॅफेमध्ये बसलो, तेव्हा आठवण राहील ना ब्लॉग चालू करायची. मग ना गेला, मग घरी आलो, डोका दुखत जेवलो आणि झोपलो. तर आता आलो घरी, पप्पा मम्मी संग बाहेर गेलती, म्हणजे नेकलेसला गेलती. मी आज आता नेकलेसला अजून आला ना, कारण की आज बांधकाम करायचा होता, माणसात ना आले. विषय आला असा. आणि सगळे फिटिंग पण ऑलमोस्ट झाल्यासारखे राहिले, म्हणजे एक एक साईड राहिले पूर्ण किचन, हो किचन आणि आपला बेडरूम म्हणजे माझा तो राहिले. तो पाहिजे काही ना. मग कसे आलो बस, मग कसे बारा टाईम झाला. आणि आई बरेच दिवसांशी आज घरात वंड्या वंड्या चड्डी मॅन वंड्या वंड्या इथं इथं ना काय ठेवलं नाही.
काय नको आज, उद्या
अरे आपण दोघांच काम नाही ना, उपवास असतो कसला
उद्या उद्या काय यार.
चिकन
त्यात लक्ष लोकांचं दुखा इथे आहे का कोलबी वरची?
मग वरच्या काय
दांडी मला शिकवलं होतं.
दांडी आहो मी दांडी बनव, हे ठेव नको काय बनवू दांडी बनव, कोलबी नाही पापलेट नको, दांडी बनव.
पापलेट आहेत.
दांडी साफ केली असेल ना.
नाही, मी नाही आवली साफ केली एकदा, मी चापड नाही एकदा बी बनवली ना.
काय तुन्ना गेली बंड्या, तुन्ना गेली. आणि काही ही आवरी आज पावडीक लावून कशी माहिती आहे का, कारण की हिच्या ज्या मैत्रिणी आहेत त्या कॉलेजच्या ब्लॉग बघताना त्याला बोलता म्हणून मी अशी आज बंड्या बनले ना.
काय एकदा आज बंड्याच्या काम लागले
बंड्या हो बंड्या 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 बंड्या
बंडा पप्पाला दुःख पडलं कसलं नाही.
ते गाव रस्ता भरलेला
लग्नात पण भरलं तर तर आता काय गोष्ट, लग्नात गाईला एक दिवशी आपण लाव तो जाऊन दे, त्याला फोटो जाऊन दे.
इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ,
नाही मी बघा, मी यो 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 मी हो, तो
इकडं बघ.
हर्षी बघ, हर्षी का आला फोटो.
दादा आहे.
किती दुःख पडलंय मयाला,
जाऊ
मी तरी हर्षा बापा बघ.
किती दुःख पडलंय मयाला.
हातकार ना, हातकार हातकार
नको. अरे बर्थडे येतो जाऊन घाबरा तू. बट सगळ्यांचे बर्थडे येतात.
हो ना, हातकार ना. मला दिसतो मी भारी दिसतो. आई ये ये स्माइल देखो, ये स्माइल देखो, स्माइल देखो गाइस.
ए वा,
अरे जा तिकडे.
भाई स्क्रीनशॉट काढा, स्क्रीनशॉट काढा, स्क्रीनशॉट करा बटे
म्हणजे अशी फोटो काढ.
नको, या बर्थडेला स्टेटस टाकतील, गप्पा जरा.
स्क्रीनशॉट. भाई तो कोणचा बोटी माना पण नाही ते हे पप्पाची इतकं इतका
बर्थडेला स्टेटस टाकतील लागले.
बाबाला वर्ष आली जास्त.
लागतो.
उचला. आता आपण ते वरती उंच लागतो बघू ना, त्यानं आहे तो वृक्षी
यान बीच पाहिलं नाही बघ, यान बी नाही बघ. जिओ
जीवा बोलतो बाप्पा.
गाईला आपण एक दिवशी लग्नात होतो तो त्यान बघ आणि तरी डोळे बघा ठेवून येणार असा त्यान तर बघशील बाबा आवरं दुःख पडल्यान बायको भेटत होती का कोण बिछड होती काय माहिती, कसं दुःख पडलं तर काय माहिती.
अल्बम यान याच्यात असेल ना, अल्बम यान असेल ना.
आता मुश्किल तरी आता
अरे आता आपण ते सोपे बघू मम्मीच्या लग्नाचा अल्बम असेल काय.
जा जा.
नको रे, टाइमपास नको जा.
आम्हाला काय काम आहे?
काय काम आहे, काय काम आहे?
कपडे धुवायचे ते
चपातीचा पीठ मला जा.
येस.
ते भांडी तशीच पडले
रातची भांडी मी रातची भांडी माझ्यावर, आता ना माझ्यावर, आता मम्मीचे ना, मम्मीचे
ही भांडी कोणाची ती?
ती घासली, मी नाही घासणार आता.
कवांची आहेत ती?
आजची सकाळची
आज फक्त सकाळची त्यांना काहीच नाही कोण कोण केला.
नाही घासायला भांडी
बापा मी काय बसू
मी घासतो, मी घासतो.
मी काय नाही घासू. चपात्या बनव चल.
चपात्या पीठ मळता भांडी घासता, नंतर भांडी घासणार.
हा, जा, जा, जा.
चपात्या नाही बनवणार, पीठ मळताना रातची भांडी घासणार, दोनच कामं करेन, दुसरं काहीच करणार.
पीठ मार जा. हा, जा. अरे जा बंड्या.
याने ना माझं नाव नुसतं व्हायरल केलं, सगळी मला बंड्या बंड्या बोलताना.
मग तू बांड्याच आहेस, तू बांड्या आहेस आमच्या घराचा बंड्या. ए बंड्या. अल्बम काढायचं दाखवतो ना, काढायचं ना दाखवणार
ना कारले काही कामाला करणार
ना, कारल्याचं काम करणार नाही मला माहिती आहे.
रात्री दहा वाजता अल्बम काढा म्हणजे
ना ना मी आता पीठ मळेन, मग अल्बम काढीन, मग नंतर रातचे भांडी घासणार.
भांडी घास नाही ती
ना.
मग आता दोनदा भांडी घासू मी.
कोठाले घाल, कोठाले घाल.
नाही, मी केले सगळी साईडला. पीठ मार जा. कशी नंतर
रातचे ना आता पीठ मळायचा, कांदा कापायचा, टमाटा कापायचा,
जा, पीठ मार जा. हा सगळं काप ना.
अल्बम काढ.
हा जा.
भाई हिचा लगीन करायचं पुढच्या वर्षी,
इकडे लसूण आणते माझ्या लसूण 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 लागत त्याला. कांदा आण चल.
पुढच्या वर्षीच ना ना पाच वर्षां तर इथं दोन वर्षां लगीन करायचं आहे.
पाच सहा कांदा आण चल. हा बंड्याचा लगीन काय दोन वर्षां
भाई आमच्या भांड्याचं दोन वर्षां लगीन करायचं आहे, घर झाल्यावर दोन वर्षां बघा, आता नका भाऊ,
आहे का लसूण पाहिजे ना खाली पण ना.
बस एवढाच. ले बघू काय
हे बघ
हात लावता.
मी ना मी हे हात माझा.
यो काय तांबडा
अरे काहीतरी नवीन फल येतो.
फल नाही, यो तांबट आहे.
टमाटा ना फल आहे
अरे यो तांबट आहे, तुला गंडवली त्यांनी.
ना गंडोली कापून बघ.
तांबट आहे भाई, तांबट आहे का दिसतं काहीतरी.
टमाटा का दिसतंय पण टमाटा ना तो काहीतरी नवीन फल.
चाकू आण इथे बंड्या, बंड्या चाकू आण,
बंड्या शेंड्याला कोण दाखवू
चाकू आण बघू, चाकू आण नाही तर काप.
जरा मी टाकू. तुझ्या पण उसणार तीन दिवस अशा.
अरे मग तांबटाच लिक केलेलं म्हणजे मला गंडवले आणि तांबट आणलं तुम्ही.
चलो पार्टी द्या,
नाही तांबट आणले मार्केटमध्ये फले घासला तांबट वाटतं का तुम्ही बघा.
बर्थडे आहे तुमचा. आपला प्लॅन झाला होता पप्पाच्या बर्थडेला एमपीला जायचं, पण नाही जायचं, नाही जाऊ शकत. या करायला, अभिषेक करायला पेपर आहे तेरा तारखेला. म्हणजे मी त्याला विचारणार होतो, पेपर आहे माझा
काय करायची? तू नको येऊ,
तेरा तारखेला आहे ना.
बारा, दोन दिवस पेपर. हा मी नको येऊ,
तू नको येऊ, आम्ही जाऊ.
काप जे काप काप.
मीच तुला बोललो आपण.
बरं पप्पाचे बर्थडे आम्ही शेटला जाऊ.
हो हो हो
तू नको येऊ, तू आमची सेटिंग लावून दे, आम्ही जाऊ.
ते ठेवून काप ना.
हो थांब, येतो कार दे पहिले.
दुसरी चाकू आण ना,
तर दुसरी चाकून असेल भेटली, खराब झाली वाटतं मम्मी. काही तांबडा कापायला घेतले, फलार का तांबडा कापायला घेतले
धुवून द्या मम्मी त्याला.
चव लागल.
कापाला. तांबडा अरे तांबडा नाही या, ही की आहे बाय.
ठीक आहे या. कुछ तो नाही आहे
ते अजून एक खापका. टेस्टिंग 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 टेस्टिंग
याच्या का तो.
प्लम सारखा,
हम्म.
सॉरी पीच सारखा, पीच चांगला बाबा तसं खायला, कारण असंच या खाली.
खाय या.
चांगलं आहे का? चालत नाही झालं अजून. डांगर डांगर.
डांगर ना वेगळं ते भारी लागतं बघ ना.
साठ रुपयाचा एक आहे हो.
हा
साठ रुपयाचा एक. माशी लागतं पण
तांबा तांबा साठ रुपयाचा,
ते बाजू झाडाच्या बाहेर जरा वाचून आता.
माशी येऊन गेला असेल.
साठ रुपया तांबाट एक काप ना अजून ते.
ये काकू.
काही वेगळा तांबाट आहे, बाहेर लागतं.
ते खड्डा
असा वेगळा तांबाट वाटतं. फल तरी काय आहे हो?
तुझ्या कसं नको बाहेर ठेवायला.
बाई मगाशी तो तांबाट्यासारखा फल घाला, काही समजला कंचा फल ना काय. तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा असं असं फल आहे, कारण की मी पहिल्यांदा घालता बाई. तांबाट्यासारखा दिसत होता म्हणून म्हटलं तांबाटे कापल्या बघलं तर कंजारी फल पण जाम भारी लागत होता. मस्त गोड गोड होता, मस्त गोड गोड होता आणि भारी होता. तुम्हाला कोणाला माहिती असेल तर सांगा भाई कुठला फल होता. याच्या चैना लाग ही चावी काढली ना याची. तुम्हाला माहिती असेल बरं इथं सांगतो सांगा. आणि आता चाललो जरा केस सेट करून येतो. केस आणि थोडीशी दाढी जरा वाढले ना थोडं थोडं. बघतो कसा लुक येतो, दाखवतो तुम्हाला गेल्यावर कसा लुक येतो. तिकडे गेल्याच बघू. एक गर्दी नसावी फक्त बस. काल पण गेलतो पण काल बंद झाला, कारण की आ म्हणा तिला गे ना. तर काल सोमवार होता आणि लवकर बंद झाला. तर चाललो आता केस कापायला. तर भैया आता इथं आलो ही वरकी जाऊन बघू कसं येतं नंतर बघतो. केस कापून झाल्यावर.
ആണ്ട് കാര്യമായി പരിപാടിയില്ലോ.
Hello hello salon में हूँ जरा सैलून व्यस्त चालू है.
बाई केस कापून झाले, थोडा आता गोरा होता.
कौन से?
तर बाई तर केसा कापून आणि थोडा गोडा पण झाला, गोडा गोडा थोडासा गोडा असा दिसतो, दिसतो का ना भारी. कापल्या केस हे बघा,
पैर उस पे कर लो.
कापल्या कापल्या.
कोई नहीं है,
लेडीज
ऊपर कर लो, ऊपर कर लो.
थंबनेलला फोटो. मगाशी आलो केस कापून कापल्या आणि आता आता विचार झाले रील बनवायचा आणि शॉर्ट्स बनवायचा. आणि माझा ट्रायपॉड दाखवतो तुम्हाला. इकडं बघा अख्खा केसान भरलेले तिचे. बाई आता इच्छा झाली रील्स बनवायचा आणि शॉर्ट्स बिट्स. पहिले ट्रायपॉड आहे ना तो साफ करायला लागेल, मग रिंग लाईट घ्यायला लागेल. तर दुसरी बघू एक मोठी रिंग लाईट घेतो अजून, म्हणजे अजून गोरा दिसन. तर पहिले साफ करतो आणि चालू करतो रिंग रील बनवायचा. बिहाइंड
काय रे ईशा, ते फोनचं वायफाय काय चालू करायचा?
इथं झालं बघ.
इकडे सांगते <laughs>
ऐ, इथं झालं बघ तू.
तर बाई
तिकडे तिथं चेहरा
इथं बघ ना, माझे का माझ्या पोराला बघ.
आता इथं चालू आहे रील शूटिंग. वायफाय चालू करायला शिकवतो मम्मीला.
ईशा, ते फोनचं वायफाय काय चालू करायचा?
झाल्या उद्या बघा कशी. आता माझा लय आहे पुढं जा लगेच लगेच मम्मी सगळे लगेच घेईन डबल. तर आता काय माहिती आहे का सेटिंगमध्ये
तुला काय अजून? हा गेलो, हा गेलो, फक्त हा गेलो आता.
हा गेलो हा गेलो बोल लगे
कुठे आहे तुझी रील?
तिथं जर सेवमध्ये सेवमध्ये ए बाई लेफ्ट साईडच्या खालची एकदम खालची लेफ्ट साईडची लेफ्ट साईडची खालची. हां हा मग तर बाई आता ती रील बनवून घेतली आम्ही. कुठली कुठली बनवली तर उद्या समजेल, उद्याच अपलोड करेन एक. मग आता चालू करता बाई. बरेच दिवस आराम झाला, बरेच म्हणजे रास दिवस आराम झाला.
आता हा गेलो,
हिच्यावर एक रील आहे, तू तुझ्यावर तुझ्यावर एक रील आहे.
हा गेलो.
हा, पहिले तिकडे बघून बोलले, आता इकडे बघून बोल.
कुठं बघू बघू आता? तिकडे बघू,
पहिला कुठं बघला?
जिथं बघले
तिकडं.
हा
तिथंच बघला.
खाली इथं खाली बघ.
हा गेलो.
थांब ना, लगेच बोल ना तू डबल.
होते ना तू एक ते होते तो त्या
अरे मग कट ते किती क्लिप बसू मी?
किती मग सिंगल सिंगल
तसं ना वरती बघू काय फक्त मी बोलू फॅन ना
हा वरती बघ, एक एक सेकंड थांब.
फॅन
कॅबे कॅमेरामॅन, कॅबे कॅमेरामॅन
जे चाल झोपाले.
झोपशील?
ना झोपणार ना.
गाईज हे बघू शकतात, ही रिंग लाईट आहे. ही गाला असतं माहिती आहे का, जर एखादा माणूस खाला असतं ना त्याला हे टाका.
त्याला बोल करायला जशी आमची मम्मी खाली आहे.
हां तर दोन शूट केल्या, तीन का केल्या,
तीन.
दोन
इथं एक ना तिथं एक ना अजून एक केली ना.
दोनच
अरे
ही तिसरी.
होय तिसरी दोन झाल्या.
तिसरी झाली.
कुठं झाले अजून? दोनच झाले ना शूट, कुठं आले?
ही झा- नाही अजून पूर्ण ना झाली ना.
तर काही दोन झाले, तर तिसरीला आता मला थोडासा काम आहे. उद्या परवा त्यावर तीन दिवस पडतील बाई. तू काय रे व्हिडिओ काढतो? कोणाला वाटतं कंचे भरला कंचे तीच का तीच यो काय यो कुठला कोण आहे?
माझ्याजवळ फोनच ना, माझा वन दोन्ही आपले. ह्याचा कॅमेरा बघ.
<laughs> तू कुठल्याही पोरला तुम्ही काहीतरी पाठवला. तीच का तीच का
त्याने हीच खायला
त्या तीच का ती पोर?
तीच तीच.
काही कडू दे कडू दे.
भावेची ती मैत्रीण.